नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या पेशंटच्या प्रश्नांची काही उत्तरं देतोय की डॉक्टर, माझं AMH 1 पेक्षा खाली आहे, म्हणजे समजा 0.5 आहे, पण मला स्वतःच्या अंड्यांनीच प्रयत्न करायचा आहे टेस्ट ट्यूब बेबीचा, तर असं केल्यानंतर जर बाळ तयार झालं आणि आत प्रत्यारोपण करून बाळ रोवलं तर अबॉर्शनचा चान्स हा जास्त असेल का नेहमीसारख्या पेशंटसारखा असेल? आता ही चिंता लो AMHच्या पेशंटला निश्चितपणे असते, पण ह्याचं उत्तर आहे की व्हेरी लो AMH पेशंट्समध्ये अबॉर्शनची शक्यता इतरांपेक्षा 5 ते 7 टक्क्यांनी जास्त असते आणि त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला स्वतःच्या अंड्यांनी प्रयत्न करण्याचा ज्या वेळेला डिसिजन घेता त्यावेळेला तुम्हाला ही गोष्ट सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. ज्या वेळेस आपण टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयत्न करतो, आपण जी स्त्री बीज किंवा अंडी वाढवलेली आहेत इंजेक्शन देऊन, ती आपण योनी संबंधाच्या जागेतनं काढतो आणि काढल्यानंतर M0 म्हणजे GV, M1 आणि M2 oocyte असं मोजमापन केलं जातं आणि जे M2 oocytes आहेत त्यांनीच आपल्याला इक्सी पद्धतीने गर्भ बनवता येतो. जे फार कमी AMH असलेले पेशंट आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेला M2 oocyte नसतात किंवा अत्यंत कमी असतात किंवा कार्यक्षमतेने अत्यंत कमी असतात, म्हणजे क्वालिटी वाईज अत्यंत कमी उसाइट्स मिळतात. आता अशा केसेसमध्ये बऱ्याच वेळेला जाणवलंय की पहिल्या 3 महिन्यामध्ये अशा पेशंट्समध्ये DNA errors किंवा क्रोमोझोमल एरर्स सुद्धा असू शकतात, ज्यामुळे मिसकॅरेज होण्याची जी शक्यता आहे किंवा अबॉर्शन होण्याची जी शक्यता आहे किंवा गर्भवती असताना ब्लिडिंग होण्याची जी शक्यता आहे ती खूप जास्त असते. आणि म्हणून हा डिसिजन घेण्याआधी तुम्हाला हे सर्वस्वी माहिती पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला व्यवस्थित इन्फॉर्म डिसिजन घेणं योग्य राहील. धन्यवाद.